मी कुमारी नंदिनी मल्हारी नवटक्के. मी इयत्ता 10वी बोर्डाच्या परीक्षेत 100% गुण घेऊन महाराष्ट्रातून व तसेच शामलाल स्मारक शिक्षण संस्थेतून पहिली आली आहे. माझ्या या यशात माझ्या आईवडिलांचा व तसेच इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसचा मोठा वाटा आहे. मला गणितात अडचण येत होती, तर सरांनी मला खूप छान मार्गदर्शन केले. त्यांनी मला सराव करण्याचा सल्ला दिला. माझ्या या यशात इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसचा व तसेच माझ्या आईवडिलांचा खूप मोठा वाटा आहे. माझ्या या यशाचे सर्व श्रेय हे इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस माझ्या आईवडिलांना देते.
मी विशाखा प्रमोद उजगरे. मी इयत्ता 10वी बोर्डाच्या परीक्षेत 99.80% गुण घेऊन विद्यार्थी हायस्कूल या शाळेतून द्वितीय क्रमांक पटकावला आहे. या यशाचा सर्वात मोठा वाटा माझ्या आईवडिलांचा आहे, तसेच शाळेतील गुरुजनांचा आहे. पण सर्वात मोठा वाटा म्हणजे जे इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस आहे तिथे मी इंग्रजी, गणित, विज्ञान हे क्लासेस केल्यामुळे माझे ज्या अडचणी होत्या त्या सोडवण्यास खूप मदत झाली. क्लासेसचे संचालक सिद्धेश्वर पटणे सर, प्राध्यापक जामकर सर व प्राध्यापक राठोड सर यांनी मला क्षणोक्षणी मार्गदर्शन केल्यामुळे माझ्या अडचणी सोडवण्यास खूप मदत झाली व त्यांनी खूप परीक्षा घेऊन आम्हाला प्रत्येक प्रोत्साहन केले व आमचा आत्मविश्वास वाढवण्यास खूप मदत केली.
नमस्कार, मी शिवानी संतोष चिमेगावे. मी 99% गुण घेऊन राजा भगीरथ गुरुकुल इंग्लिश हायस्कूल या शाळेतून सर्वप्रथम आले आहे. मी माझ्या या यशाचा मोलाचा वाटा इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस व इथल्या सगळ्या टीमला देते. मला व माझ्या आईवडिलांना असे कधीच वाटले नव्हते की मी 99% गुण घेईन, पण पटणे सरांनी वारंवार मला मोटिवेट केले, मला हिंमत दिली आणि मला सांगितली तू 100% घेऊ शकतेस, म्हणून माझी हिंमत झाली आणि आज मी 99% गुण घेतले ते फक्त पटणे सरमुळे. यामागे माझ्या आईवडिलांचाही खूप मोठा मोलाचा वाटा आहे आणि पटणे सरांचाही खूप मोठा मोलाचा वाटा आहे. इथे इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये सगळे क्लासेस पटणे सर, सिद्धेश्वर पटणे सरांच्या मार्गदर्शनाखाली एकदम शिस्तीत होतात. इथे नुसते शिक्षणच नाही तर संस्कार आणि शिस्तीचे धडे दिले जातात. इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये अशक्य ही गोष्ट कोणतीच नाही असे शिकवले जाते.
नमस्कार, मी अश्विनी देशमुख. माझा मुलगा ची मानस देशमुख हा इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये इयत्ता 9वीपासून शिकत आहे. सरांचे नियोजनबद्धपूर्व अभ्यासक्रम कंप्लीट करून घेणे, वेळोवेळी घेण्यात येणाऱ्या परीक्षा आणि महत्त्वाचं म्हणजे त्या परीक्षेमध्ये उत्तम गुण ज्यांनी घेतलेले आहेत त्यांना दिली जाणारी बक्षिसं, यामुळं सगळ्याच मुलांना आणि विद्यार्थ्यांना आत्मविश्वास निर्माण होतो. माझ्या मुलातही तोच आत्मविश्वास निर्माण झाला. सर्वसाधारण मार्क घेणारा मानस देशमुख हा 99% घेऊन 10वीला उत्तीर्ण झाला आहे. त्याचं पूर्ण श्रेय हे सिद्धेश्वर पटणे सरांना जातं. सरांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये टेन्शन फ्री दहावी किंवा तणावमुक्त दहावी ही घेतली जाते. हसत खेळत वातावरणात त्यांनी दहावीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे.
पालक म्हणून आपण काय करतो तर आपल्या मुलांना योग्य दिशा देणं आपलं काम आहे की घरी अभ्यास करताना जर मुलाला काही शंका आली तर तो सरांना व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि दुसऱ्या सेकंदात सर लगेच उत्तर पाठवायचे. म्हणजे एवढं व्यस्त असून देखील सर प्रत्येक मुलांवर वैयक्तिक लक्ष ठेवत होते. आपण म्हणतो ना की आपली इच्छा असते की आपल्या मुलाला यश मिळालं पाहिजे, आपली इच्छा पूर्ण करणारं असं हे इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस आहे. श्री सिद्धेश्वर पटणे सर आणि इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस यांचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
माझा मुलगा इयत्ता 8वीपासून सरांच्या क्लासेसमध्ये ॲडमिशन झालेला आहे आणि त्यांनी इयत्ता 8वीपासून ते 10वीपर्यंत इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस इथे तो शिकत आहे. आणि वारंवारी जेव्हाही काही अडचण असेल तेव्हा सिद्धेश्वर पटना सरांनी एवढ्या सुलभ पद्धतीने त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. आणि त्याच पद्धतीने एक प्रसंग म्हणून एक मी किस्सा सांगतो माझ्यासोबत घडलेला, की जेव्हा 9वीला एक प्रमेय माझ्या मुलाला तो येत नव्हता आणि तो मला येऊन सांगला, पप्पा की मला हा प्रमेय मला येत नाही आणि मला खूप अडचण जाते. तेव्हा मी सरांना एक कॉल केला आणि सरांना सांगितलं की सर, माझ्या मुलाला हा एक 9वीला प्रमेय येत नाही आणि त्याला कशा पद्धतीने सोडवता येईल. त्यांनी तात्काळ माझ्या मुलाला त्यांनी बोलावून घेतलं आणि रात्री 9 वाजता बोलावून घेतलं खास करून. आणि संध्याकाळीच त्यांनी असा प्रमेय सोडून आज सांगला की तो आज गणितात कच्चा असलेला माझा मुलगा आज तो 96 मार्क घेऊन गणितामध्ये उत्तीर्ण झाला आणि एकूण 99% गुण घेऊन सिद्धेश्वर पटणे सरांनी यांनी सविस्तर मार्गदर्शन केल्यामुळे तो आज गणितामध्ये परिपक्व झाला. यांचं सर्वस्व श्रेय मी सिद्धेश्वर पटणे सर इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसला देतो.
आज या ठिकाणी इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये गुणवंत विद्यार्थ्याचा भव्य असा सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आला. त्यामध्ये दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांनी ज्यांनी मेरिटमध्ये या ठिकाणी मार्क गुणसंपादन केलेले आहेत त्यांचा सत्कार, त्याचबरोबर नवोदय शिष्यवृत्ती अशा परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले त्यांचा सत्कार या ठिकाणी आज इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस ठेवण्यात आला. मला या प्रसंगी एवढंच सांगावं असं वाटतंय की गतकाळामध्ये जी उदगीरची ओळख होती आणि पूर्ण मराठवाड्यामध्ये उदगीर ही शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखलं जात होतं. उदगीर पॅटर्न म्हणून पूर्ण मराठवाड्यामध्ये उदगीरचं नावलौकिक होतं. तेच नावलौकिक परत उदगीरला मिळवून देण्यामध्ये आज या ठिकाणी इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस महत्वाची भूमिका या ठिकाणी. आज जर इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्याकडे पाहिलं तर 100% गुण, 99% गुण, 98% गुण घेणारे 52 टॉपर्स विद्यार्थी इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसने या उदगीरला दिलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी त्याचबरोबर विविध स्पर्धात्मक परीक्षेमध्ये सुद्धा इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमधून विद्यार्थी या ठिकाणी यश संपादन करत आहेत. त्यामुळे उदगीरकरांना मला या ठिकाणी आवाहन करायचं आहे की आपण इतरत्र धावपळ न करता लाखो रुपये खर्चून इतर लातूरला किंवा इतर शहरामध्ये जाऊन धावपळ न करता आज एकाच छताखाली अद्ययावत अशी सर्व शिक्षणाची सोय इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून सिद्धेश्वर पटणे सरांनी आणि त्यांच्या सर्व शिक्षकांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याचा फायदा घेऊन आपण आपल्या मुलांना या ठिकाणी घडवावं, कारण की आपली मुलं घडली, आपल्या मुलांना या ठिकाणी यश मिळालं तरच आपला मान या ठिकाणी उंचावतो. त्यामुळे सर्व उदगीरकरांना या ठिकाणी मला आव्हान करायचं आहे की पटणे सरांनी जी या ठिकाणी आपल्याला सोय दिलेली आहे किंवा आपल्या मुलांना घडवण्याचा जो त्यांनी या ठिकाणी वसा उचललेला आहे त्याचा फायदा घेऊन आपण आपली मुलं घडवावीत एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
मी डॉक्टर ओमप्रकाश बसवंत कदम.
ते माहीत झालंय.
माझा मुलगा अथर्व ओमप्रकाश कदम हा श्यामलालमध्ये 10वीला होता आणि इच्छापूर्ती क्लासेसमध्ये 8वीपासून आहे. इथलं वातावरण म्हणजे अतिशय घरेलू आहे आणि इथं नुसत्या मार्काला गुणवान होत नाहीत लेकरं, तर संस्काराने सुद्धा गुणवान होतात. सरांचं पर्सनली सगळ्यांकडे लक्ष असतं. अभ्यासात तर आहेच आहे, पण मुलगा काय करतो हे सुद्धा सगळं सरांचं बारीक लक्ष असतं. त्यामुळे मुलं इथं बिघडायची शक्यता खूप कमी आहे. आणि कधीही इथं माझा मुलगा खूप प्रगती केली. मी CBSEमध्ये होता अगोदर. मी सरांच्या प्रेरणेतून इच्छापूर्ती क्लासमध्ये ॲडमिशन दिलं आणि माझ्या मुलाने 99.4% घेऊन श्यामलालमध्ये दुसरा आला. हे श्रेय सर्व सरांचं आहे. आणि विशेष बाब म्हणजे सर ही अतिशय मेहनती टीम आहे इथली. अतिशय प्रामाणिकपणे सगळं सांगतात. खोटा कुठल्याही प्रकारचं इथे मार्क वाढवले जात नाहीत. जो मुलगा जो प्रामाणिक आहे त्या पद्धतीने मार्क दिले जातात. त्यामुळे सरांचं मी आभार मानतो. आणि पुढील 11वी 12वीसाठी सुद्धा इच्छापूर्ती क्लासेसमध्ये ॲडमिशन द्यावं, मी सुद्धा माझ्या मुलाला इथे ॲडमिशन देणार आहे असं मी सर्वांना आवाहन करतो. विषय म्हणजे मग सरांना माझा मुलगा किती टक्के मार्क घेईल हे सरांना माहीत होतं, मी सांगू शकलो नाही. इतकं अतिशय बारीक लक्ष असतं. त्यामुळं इच्छापूर्ती क्लासेस उदगीरला IIT NEET हे पहिल्यांदाच येत आहे. आपल्या उदगीरचं खरं म्हणजे हे भाग्य आहे असं मी समजतो आणि सरांचे खूप खूप धन्यवाद.
माझे नाव रामेश्वर बंडू पाटील. माझी बहीण इयत्ता 10वीला इच्छापूर्ती कोचिंग क्लासेस या क्लासमध्ये क्लासेस करत होती. तिचे गणित एकदम परिपक्व नव्हते, पण इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये आल्यानंतरनं सिद्धेश्वर पटणे सरांच्या मार्गदर्शनाखाली गणित विषयाचा अभ्यास केल्यामुळे तिचे गणित एकदम सुव्यवस्थित, योग्यरित्या गणिताचा अभ्यास पूर्ण पार पडले आहे. तिला इयत्ता 10वीमध्ये 88% गुण घेऊन इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसचे चांगले नाव केलेले आहे.
हजार विद्यार्थी असतात आणि 50,000 विद्यार्थ्यांपैकी मॅक्झिमम एक 100 मुलं MBBS ला लागतात. 100 मॅक्झिमम म्हणतोय मी, म्हणजे 49,900 मुलं फेल असतात. पण आपण 49,900 कडे बघत नाही, आपण फक्त त्या बॅनरवरचे एक 50-100 लेकरं बघतो आणि त्या 100 मधले 90 3-3 4-4 वेळा रिपीट केलेले असतात.
आणि मग एक 50,000 पैकी कुठंतरी 100 विद्यार्थी जर MBBS ला लागले आणि एक 10-5 विद्यार्थी जर IIT ला लागले, तो रिझल्ट आहे का? आणि लेकरं कसले तर सगळे 95 टक्क्याच्या पुढचे, 100-200 तर 100 टक्क्याचे असतात त्याच्यात. तशी लेकरं आम्हाला आणून द्या, आम्ही त्यातल्या 90 टक्क्याला जर नाही लावलो IIT ला आणि MBBS ला, इथं तर आम्ही सामान्याचं मी चॅलेंज घेतोय, जे 80च्या पुढचे आहेत त्यांचं मी चॅलेंज करतोय, बाकी 100चे तर काही विषयच नाही. आणि म्हणून बाहेर बघा तुम्ही 2000 मधून कुठं तरी, आणि दरवर्षी तेच फोटो आणि त्याच फोटो 4 बॅनर, त्या बॅनरवर पण तेच, त्या बॅनरवर, त्या बॅनरवर तेच. आणि मग कुठंतरी 50,000 100 मुलं MBBS आणि IIT ला लागत असतील तर रेशो काढा, पॉइंट मध्ये येतो, 1% सुद्धा येत नाही, पॉइंट मध्ये रेशो येतो. आणि म्हणून अशा कुठंतरी डुप्लिकेट जाहिरातीला बळी न पडता की उदगीर मधल्या आपल्या इथल्या इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसवर आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही तुमचा विश्वास 100% सार्थ ठरवू, एवढंच या ठिकाणी.